नमस्कार. आज एक महत्त्वाचा प्रश्न मी घेऊन आलो आहे की आपण किती खावं हे कोण ठरवणार? आता आजकाल हे ठरवण्याचं काम बघा, एक तर डायटिशियन करतात किंवा अनेक प्रकारचे ॲप्लिकेशन आलेले आहेत, अनेक फॉर्म्युले आहेत किंवा इतर लोकं ठरवत असतात. पण खरं पाहायला गेलं तर आपण किती खायचं हे ठरवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त आपल्यालाच असला पाहिजे. आता कधी आपण जास्त खातो तर लोक म्हणतात की अरे बाबा किती खातोस, तर कधी म्हणतात अरे तू एवढा बारीक आहेस तरीसुद्धा तू खूप खातोस, किंवा तू खूप खातोस म्हणून तुझं वजन वाढलं आहे. म्हणजे आपल्या खाण्याच्या सवयी हे आपल्याला लोक याबाबत सातत्याने फीडबॅक देत असतात. पण खरं तर आपल्या शरीराला आपल्या गरजा माहिती असतात. आपलं पोट, आपली जीभ आणि आपला मेंदू यामध्ये सातत्याने संवाद चालू असतो. आपल्या शरीराला माहीत असतं की आपल्याला कधी थांबायचं आहे किंवा किती खायचं आहे आणि काय खायचं आहे ते. पण आता ही नैसर्गिक प्रक्रिया व्यवस्थित होण्यासाठी आपण काही गोष्टी पाळणं खूप महत्त्वाचं असलं पाहिजे. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवताना TV आणि मोबाईल किंवा मॅगझिन वाचणं बंद केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त खाताना अन्नावर लक्ष दिलं पाहिजे. पाचही इंद्रियांना आपल्या अन्नाची अनुभूती येऊ दिली पाहिजे. जेव्हा आपण फक्त जेवणावर लक्ष केंद्रित करतो ना, तेव्हा आपलं शरीर आपल्याला योग्य वेळी संकेत देतं की बाबा आता थांब, पुरे झालं. आपल्या आजी आजोबांनी सुद्धा सांगितलं बघा की पाणीसुद्धा तू उभं राहून पिऊ नकोस. आता उभं राहून खाल्लं, चाललं, पाणी पिलं तर शरीर योग्य प्रकारे हे अन्न पचवू शकत नाही. आजकाल अनेक चित्रपटांमध्ये, विशेषतः हॉलिवूडच्या चित्रपटामध्ये आपण पाहतो की लोकं मोठे मोठे कॉफीचा मग घेतात आणि रस्त्यावरून फिरत असतात. आता हातामध्ये कॉफी, सँडविच किंवा स्नॅक्स घेऊन ते चालत असतात, परंतु हे नक्कीच चुकीचं आहे बघा. चालताना जर आपण खाल्लं तर आपलं शरीर आणि मन कधीही स्थिर होऊ शकत नाही. मन अधिक अस्थिर होतं, विचलित होतं. जेव्हा आपण जमिनीवर बसून पाय क्रॉस करून किंवा मांडी घालून जेवण करतो तेव्हा आपल्या पचनसंस्थेवर त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळं आपली पचनशक्ती सुधारत असते. आपल्या अन्नपदार्थामध्ये असणारे जे काही पोषक घटक आहेत ते शरीर योग्य प्रकारे शोषून घेतं. विटॅमिनच्या, मिनरलच्या गोळ्या कमी घ्यायची गरज लागते. शरीर म्हणजे टॉक्सिन्स सहजपणे शरीराच्या बाहेर टाकतं. आणि आपल्या पद्धतीमध्ये, आपल्या पुराण्या पद्धतीमध्ये किती विज्ञान आहे हे बघा. आपण फक्त पाश्चिमात्य पद्धती सध्या स्वीकारतो आहे आणि आपल्या संस्कृतीतल्या चांगल्या सवयी आपण विसरत चाललो आहे. त्यामुळेच फक्त भूक लागली तरच खा, इतर वेळी तुम्ही खाऊ नका. हळूहळू चावून चावून खा, घाई करू नका. शांत एका जागी बसा आणि लक्षपूर्वक खा.
बसून जर तुम्हाला मांडी घालून जेवता आलं तर सगळ्यात उत्तम. आता ह्या जर छोट्या छोट्या गोष्टी, ह्या छोट्या छोट्या सवयी जर तुम्ही पाळल्या ना तर आपलं आरोग्य नक्कीच सुधारणार आहे. वजन नैसर्गिकरित्या संतुलित राहायला मदत होईल आणि शरीर तुम्हाला अधिक एनर्जेटिक वाटेल. जेवण कारण हे काही कुठलं गणित नाही आहे किंवा त्याला कुठला फॉर्म्युला लागू होऊ शकत नाही. तुम्ही फक्त आपल्या शरीराचं ऐका, आपल्या पोटाला सगळं कळतं की किती खायला पाहिजे ते. तर चला तर मग आजपासूनच जाणीवपूर्वक खाण्याची सवय लावूया आणि आपल्या आरोग्याचा खरा ताळमेळ आपण साधूया. धन्यवाद.